कसं धैर्य येतं, अंतःकरण कसं सुख होतं आणि दुःख कसं बाहेर पडतं, याचं नाव सातव्या सातवा अध्यायाचा पहिला श्लोक. आता ऐका कसं. श्री भगवान वाच मय्यासक्त मनः पार्थ, मय्यासक्त मनः पार्थ. अर्जुना तुझं मन आहे ना माझ्या ठिकाणी देहाच्या ठिकाणी सक्त करतो आणि दुःख बघतोस. मय्यासक्त मनः पार्थ, तुझं मन आहे ना माझ्या ठिकाणी ठेवा. आता कसं ठेवायचं सांगतात भगवंत. मय्यासक्त मनः पार्थ योगम युञ्जन् मदश्रयः, योगम युञ्जन् मदश्रयः. आता स्वयंपाक करायचा, आता काय काय लागतं? गॅस चालू. आता गॅस स्वयंपाक, गॅस नाही तर सगळं बांधतात, तसं ज्ञान नाही तर सगळं बांधतात. आणि वेदाचं ज्ञान, गीतेचं ज्ञान सांग. आता काय म्हणतात आमच्या गीता शिकी उगाच पडला. गीता शिकी, अरे तिथे शिकणं वेगळं, गीता कळणं वेगळं, पाठांतर काय नाही ठेवू द्या ना.
गीता पाठ पहिली पायरी घेतली.
पुढे कुठे स्टॉप आहे ना मग. आता पुढे काय शिकवत नाही ते लोक.
नाही,
वाचन मध्ये चालू नाही भाऊ.
एक पायरी आली ती आम्हाला गीता येत नाही, यांना यायची.
पुढची तुम्हाला त्याचा आनंद वाटतो, आम्हाला तसं काय वाटत नाही. नऊ आणले खेळायचं कोणी नाव पडत आहे असं आहे.
नाही नाही आता.
आणि का युंजन मदश्रया, हा भगवंत होता अर्जुनाला, तू योगाच्या द्वारानं मला प्राप्त होतोस. योग म्हणजे काय? आपण म्हणतो रस्त्याला कोणी भेटलं, गावाला चाललो, कोणत्या गावात आलो, आपल्या मित्र तुझा आला, अरे रे रे तू इथंच का? हो, योगायोग तू भेटला, त्याला म्हणतात ना योग. तसं योगम युंजन मदश्रया, तू ज्ञान योगाने मला प्राप्त होतं, तुझं मन माझ्यासोबत येतं, देहासोबत समजा तुला माझी ओळख होती, तू माझ्यासोबत राहतो, देहासोबत राहत नाहीस. योग युंजन मदश्रेया, योगाच्या माध्यमातून तू माझा आश्रय कर, संसाराचा मरणाऱ्या पदार्थाचा, दिसणाऱ्या जगताचा आश्रय बंद कर, त्याला म्हणतात ज्ञान योग. योगम युंजन मदश्रेया, माझा आश्रय कर ना अर्जुना, तर तुला माझी ओळख होईल, माझी भेट होईल. मग माझ्या भेटीत तुला मग दुःख होऊ देतच नाही मी. तू जर माझ्यासोबत आला तर दुःखच नाही, आणि जगासोबत गेला दुःख वाचन नाही. खूप सुंदर बोलतात भगवंत, भयानक. आज एक लाख बघते, उभं बघते, मस्त गोव्या. मग तो म्हणेसे अनंत पार्था ते असे म्हणतो, वैगातो योगयुक्तो झाला असे आता, वैगातो योगयुक्त झाला असे आता. अर्जुना, तुला मी सहाव्या अध्यायामध्ये योग सांगितला, कसं आसन टाकायचं, कसा श्वास घ्यायचा, वज्रासन पहिले कसं दरबास आसन टाकायचं, भूमीवर कसं बसायचं, एखाद्या शेंड्यावर नजर कशी ठेवायची, मन स्थिर कसं करायचं, आसन कसं टाकायचं, श्वास कसे ओढायचा, श्वास कसा थांबवायचा आणि कसा सोडायचा.
इडा, सुषुम्ना आणि पिंगळा. श्वास घेणं इडा, थांबवणं पिंगळा, सोडणं सुषुम्ना. ह्या तिन्ही इडा या पिंगळा नाड्या आहेत, त्याला सरस्वती म्हणजे म्हणतात. आपल्या जिथे थांबतात आणि जेव्हा ती थांबता श्वास, तर आपल्या श्वासाचा निरोध होतो आणि त्या शक्तीमुळे योग प्राप्त होतो. आणि तुला सहाव्या अध्यायामधून तुला मी सगळे सहा योग लावून दिले. आपल्या छाती म्हणजे आपल्या नाभीपासून त्या मस्तकाच्या मेंदूपर्यंत एक काठी असते सो, आणि त्याच्यावर सहा चक्र असतात. आणि सहा चक्राचं भेदन करून योग पूर्ण होतो. आणि योग झाल्यानंतर तू योगयुक्त झालास आता. माऊली बोलले ना आता, भगवंत बोलले ना, तू योगयुक्त झालास आता. सहाव्या अध्यायातून तुला मी सहा योगाचं दर्शन दिलं, करून तुला शिकवलं. योगयुक्त झालास आता. आता म्हणजे आधी नव्हता. आता स्वयंपाक सामान घेतो, स्वयंपाक करा आता, सामान होऊन तुमचा स्वयंपाक आहे म्हणून आता पैगा योगयुक्त तू झालास आता. अर्जुना, तू योगात नव्हतास, तू देहात होतास, जडात. ती बुद्धी मी बाहेर योगानं काढली आणि योगरूप झाली. म्हणजे योग म्हणजे माझे एक आत्मस्वरूप आहे. ते शांतता असते बुद्धीला. योगानं माझं सुख तुला मिळतं आणि ब्रह्मप्राप्त माझ्याशी तू एकरूप होतोस. ज्ञानेश्वरी गीता छोटी में मतलब बहुत बड़ा है, हिंदू ग्रंथ सबसे बड़ा ग्रंथ ये है. मग तू आता योगी नव्हतास, योगी होतास. तुला माझा देह वाटत होता, तुझी बुद्धी देहात होती. आता तुझी बुद्धी योगात म्हणजे माझं सूक्ष्म जे रूप आहे, आत्मरूप आहे, मी ते तुझ्या आत आहे, मी आत्मरूपानं. त्या ठिकाणी त्या योगाच्या माध्यमातून तुझी शक्ती जी वाढली आणि बुद्धीला माझ्या रस्त्याकडे मी आणलं आणि योगाच्या माध्यमातून तुझं चित्त शांत केलं. आणि शांत म्हणजे रूप आहे म्हणून शांताकार भुजगशयन पद्मनाभम सुरेशम, तिथून सुरुवात आहे शांताकार. तिथं चित्त तुझे शांत होतं, ते शांत रूप माझे. आणि जेव्हा योगानं बुद्धी स्थिर होते आणि माझ्यासोबत राहती आणि देहातून भिन्न होती, योगाची शक्ती तुझ्या आत येते आणि अर्जुना तुला माझी प्राप्ती होती. योगानंतर तुला मला ज्ञान द्यायचं आहे. आता आत्मयोग आहे, पुढचा ब्रह्मयोग आहे, म्हणजे अभेद आहे भगवंताचा. बुद्धीत आणि भगवंताचं तिथे मिलन होतं, त्या ब्रह्मज्ञान हातात येतं, सुखाची जाणीव होती, दुःख बंद होतं आणि जीव मुक्त होतो, ईश्वरामध्ये समर्पित होतो, ज्ञानाने एकरूप होतो आणि खऱ्या सुखामध्ये मिलन होतं. देह कधी पडलं त्याला माहित नसतं, तो ज्ञानयोगी. ज्ञानेश्वरी का लहान समजत होता. आज तुम्हाला उद्या जायचं तर मला आज तुमचा योग आला. इतके दिवस ऐक माझ्या खूप छान आहे. मज समग्रा ते जाणसी ऐसे, तुला मला पूर्ण ओळखायचं ना कृष्णाला, अर्जुनाला म्हणतो भगवंत म्हणतात मज समग्रासी जाणसी ऐसे, मी दिसतो तसा नाही अर्जुना. तुला मला ओळखायचं असेल, मला पाहायचं असेल, माझ्यासोबत राहायचं असेल, माझ्या माझ्या सत्तेत यायचं असेल तर ज्ञानेश्वरीकडे ये, माझा बोध घे, वेदाचं ज्ञान घे आणि अज्ञान तुझं मी काढायला ये माझ्यापाशी. फक्त बाप म्हणतो माझा ऐक, तुला मी सगळं देतो. पोरगं म्हणतो तुझं ऐकत नाही, बाप म्हणतो मर मग.
बरोबर.
सीधीसी बात आहे ना, माझं सगळं आहे तुझंच आहे ना, हे तुला देणार आहे ना.
बरोबर.
आणि ते टंगडा आडवं ते देतो का बाप मग?
नाही नाही.
देतो?
उससे भी रास्ता निकलता फिर अंदर से. म्हणून भगवंत म्हणतात माझा ऐक, तुला मी सगळं काय देतो अठरा अध्यायापर्यंत. मग आता मद समग्र अशी जाणसी ऐसे. आता मी पूर्ण कसा आहे दिसतो तसा नाही बासरी वाजवताना नाही, मी युद्ध केलं तसा नाही, मी तुझ्या हात आहे, तुझ्या सोबत आहे, तुझा माझा नित्य संबंध आहे, तू तुझ्या संबंध केलास दुःख भोगायलास, म्हणून तुम्हाला पूर्ण जाण माझा समग्र अशी समग्राती जाणसी ऐसे. बघा मी व्यवस्थित सांगते तुम्हाला दीदी. मज समग्राते जाणसी ऐसे, आपुलिया तळहातीचे रत्न जैसे. तळहातात रत्न दिलं ते सगळं दिसतंय ना. आपुलिया तळहातीचे रत्न जैसे. तुला मी असा दाखवतो माझं स्वरूप, हातात जर रत्न ठेवून सगळं दिसतंय तसं तुला ज्ञान दिले की तुला मी सगळं दिसतं, कुठे आहे कसा आहे काय नाही.
करतळी आवळे तैसे तो म्हणते एकच आहे.
किती छान आहे ना तैसा आहे. यस यस यस.
करतळी आवळे.
आपटा एकात अडकून बसून जमत नाही, सगळं दुनिया एकातच अडकली. हे भागो भागे हम इसके वास्ते आए, हम नहीं आते ऐसा. हातीचे रत्न जैसे तुझं ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेसे. तुझं ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेसे. तुला ज्ञान देतो पण विज्ञान सांगतो. विज्ञान म्हणजे देवा, अरे दिसणार जगत दृश्य देह विज्ञान आहे आणि ह्याला कळणारा माझं ज्ञान आहे, हे तुला मी सांगतो आता. ज्ञान आणि विज्ञान. पण ज्ञान सांगताना विज्ञान सांगावं लागतं तर ज्ञान कळतं. विज्ञान म्हणजे दृश्य आहे आणि दृश्यात मी अदृश्य आहे. तेव्हा मी कळतो तर दृश्य मावळतं आणि मी कळतं तर दृश्य तुझ्या डोक्यावर बसतं. बरोबर आहे? आपल्या चित्तात असला ना आपलं पाप आणि पुण्य उरतच नाही ताई, नाहीच उरत. पण इकडे कोणी येतच नाही, काय करणार का? हिऱ्या दुकानाला कोण येतं? नासके पालक आणि पालक कोण गाड्या रस्त्यावर येऊन बोलते घ्या मेथी घ्या, टमाटे घ्या, वांगे घ्या,
ते उद्या नसणार आहे.
नसणार आहे. आणि ददार आहे तो हिऱ्याचा हिरा घ्या, तेच कोणी तसं जावं लागतं.
दुकानात जा सोनारात जावं लागते सोनार.
तसं भाजीपाला हे सगळे जगत नासकीच्या माग लागले, ते जात आणि तिथंच हे तिथे कुणी येऊ त्या लागायला,
आणि ज्याच्या खिशात पैसे असेल ते जाऊ शकाल. हा, आणि ज्याची पुण्याची पायरी असेल तो तिथपर्यंत चढल, नाही तर कसं चढल.
कुणी मग नासके कांदे घ्या खा आणि नाचा. कोथिंबीर घेतली खाल्ली, नाचाल्या बाया त्या नाटन त्या नाटन नाच नाच. हे तर विज्ञान काय करावे, मुस्लिम विज्ञान सांगू नका, ज्ञान सांगा. येथ विज्ञान काय करावे, ऐसे घेसी जरी मनोभावे. तू म्हणत म्हणा नको विज्ञान कशाला म्हणून. ऐका, परी आधी तेची जाणावे तेची लागे. ज्ञान सांगायच्या आधी विज्ञान तुला सांगतो, मग ज्ञान सांगून तुला माझ्याकडे घेतो, जगतातून सोड, तुला जगातातून उडून मी बाहेर घेतो. तू जगताकडे अडकलास, नात्यामध्ये चिटकलास, मोहामध्ये थांबलास आणि मला दुरावलास.
अडकलं.
तुला ज्ञानानं माझ्यात आणि बोलतो, खूप छान बोलते. मग ज्ञानाची या वेळे झाकती जाणीवीचे डोळे, जैसी तिरी नाव न ढळे टेकली शांती. जैसी तिरी नाव न ढळे टेकली शांती. नाव जर काटाला आली हलती का? तिथं तिथंच राहते. आणि मग सोडल्यावर थांबते का? डगमग डगमग डगमग. जैसी तिरी नाव न ढळे टेकली शांती.
हम्म.
शब्द ऐकले का? जैसी नाव तिरी न ढळे टेकले शांती.
हो.
ढळ अधिक पाण्यामध्ये असा काय करते? डगमग डगमग डगमग. आणि ती काटाला आल्यावर डगमग करते का?
नाही.
शांत राहते. तसं तुझं मन माझ्यापाशी आलं, मला ओळखलं की शांत होत.
हम्म.
किती साधी भाषा आहे ताई, सांग.
सोपी एकदम.
खूप सोपे, पण आपलं डोकं नाही ना सोपं.
नाही सोपं.
नाही बेटा, हे कर्मात अडकले लोकांना ज्ञान कसं झेपण? बुच्चू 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 तिथंच म्हणून तर तेच करते एकच. आता पचास साठ हो गया फिर भी कर्म डूबने का. उपासना कब, ज्ञान कब, मुक्ति कब, सत्संग कब, ज्ञान ज्ञानेश्वरी कब, गीता कब, सब अंधेरा अंधेराच. मय्यासक्त मन पार्थ योगम इंद्रिय श्रेया हे श्लोक पाठ केला मी. नंतर कोणी म्हणलं सांग बरं अर्थ, तर येतं का काही? मुझे पाठ है, कैसा पाठ है? सुबह खाली बैठो नीचे.
एक तरी त्याच्यातला अर्थ एक तो हा.
कळतं काय? आणि डुलकी बाई फुगती फुगती
बस पडला.
फुगत मी पिन मारते. ऐका, मग ज्ञानाची या वेळे झाकती जाणीवेचे डोळे. इतका सुंदर सिद्धांत त्याच्यामध्ये. मग ज्ञानाची या वेळे झाकती जाणीवेचे डोळे, फुल सिद्धांत त्याच्या चार वेदाचा सारे. ज्ञानाच्या वेळी जेव्हा तुझी बुद्धी माझ्यामध्ये विलीन होती, देह नाही, हे खाली पडतं, हे जिवंत मड, ह्याचा काय संबंध देवाशी? ज्ञानाची या वेळे झाकती जाणीवेचे डोळे. जाणीव जन होती बुद्धीनं कळ, जाणीव म्हणजे कळणं. जेव्हा तुला जगत आहे कळ, जेव्हा मी पण कळतो, देह बी कळतं, क्रोधही कळतो, पापही कळतं, पुण्यही कळतं, कर्मही कळतं, सगळंच कळतं तुला. पण जेव्हा मी कळतो ना, हे सगळं संपत आणि जगत कळतं तर मी लांब जातो. म्हणून जेव्हा ज्ञानाचे या वेळे झाकती जाणीवेचे डोळे. व्यवहार जरी करत असतो, जगत आपलं दृश्य जरी समोर असलं तरी मन तर दृश्यात नसतं, व्यवहारात नसतं, सुख दुःखात नसतं. मन भगवंतामध्ये तद्रूप असतं, त्याला ज्ञान म्हणतात. ज्ञानाची या वेळे झाकते जाणीवेचे डोळे. दुसरी त्याला जाणीवच नसते, दुसरा व्यवहार नसतो. व्यवहार जरी केला त्याच्यामध्ये तेच असतं. जेव्हा आई स्वयंपाक करते, लेकरू पाळण्यात असतं, तर ती कामात असती, पण लेकरू कधी उठते, कधी उठते, कधी उठते. स्वयंपाक करते की नाही? ती करते ना, पण तिचं मन कुठं असतं?
लेकरापाशी.
उठलं का, उठलं का, उठलं का, उठलं का, कुणी आवाज दिला का, मग स्वयंपाक करेल की नाही?
आवाज येते का? कान असे कान तिकडे.
खन खन करते, पण मन तिथं असतं. तसं ज्ञानी जरी कुठं असले मन भगवंतात असतं, तेच ज्ञानी. आणि कर्म ज्ञान नसतं बरं का, हे गैरसमज काढून टाका हे तर लोक सगळे.
<laughs>
झाकती जाणीवेचे डोळे, जैसी ती नाव न ढळे टेकली शांती. जर पाण्यात नाव मध्ये मध्ये असले तर डगमग डगमग करते, आणि ती जर काटाला आली शांत राहते. तसं बुद्धी भगवंतापाशी गेली की शांत होती. संसारात गेले डगमग डगमग, कोण कोण खाटा मारेल, कोण टंगड वडल, कोण काय करेल, कोण ढकलून देईल पाण्यात. अहो भावाला भाऊ ढकलते, स्वार्थाच्या वेळेस मुंडक कापते, कापते की नाही?
काय भरोसा नाही, कोणाचा भरोसा नाही.
अरे नाही, कुणाला माझं म्हणा, फक्त संताला, ग्रंथाला, ईश्वराला, त्यालाच माझं म्हणावं, कुणी नाही कुणाचं. एक क्षणभर मध्ये जर खाली पडलं सब सब स खतम. म्हणून इथं असतानाच आपण हे करून घ्यावं आपलं.
सब टूट गए रिश्ते नाते खलास.
कशाचं काय आपलं मतलबामुळे कुणी या या बेटा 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 वा वा क्या वा.
ये गिर गए तो क्या है.
भक्ती के पास नाही, ज्ञान के पास स्वार्थ नाही, स्वच्छ आरसा आहे. हे कुणी करतो आणि हे संपतच नाही. अवघड आहे. अर्जुना तया नाव ज्ञान टेकली शांती. जिथे बुद्धी शांत होती त्याला ज्ञान म्हण, जिथे अशांत होते तिथे संसार म्हण, जिथे देह माझा त्याला अज्ञान म्हण, जिथे दृश्य खरं वाटतं त्याला भ्रम म्हण, आणि मनामध्ये वासना उत्पन्न होती त्याला विकार म्हण. अवघड आहे बरं का ताई, खूप विषय अवघड. ऐका, अर्जुना तया नाव ज्ञान एर प्रपंच हे विज्ञान, एर प्रपंच हे विज्ञान आहे, जगत विज्ञान आहे. पहिल्यांदा म्हणणे हो का, तया नाव ज्ञान, जिथं नाव काटाला टेकली शांत झाली, बुद्धी माझ्यापाशी टेकली शांत झाली, आणि बाकी सगळं प्रपंच विज्ञान आहे. पुढे मस्त ऐका, तेच सत्य बुद्धी हे अज्ञान हे ही जाण, तेच सत्य बुद्धी हे अज्ञान हे ही जाण. आधी ज्ञान सांगितलं, पुन्हा विज्ञान अज्ञान सांगितलं, आधी ज्ञान सांगितलं, पुन्हा विज्ञान सांगितलं, पुन्हा अज्ञान सांगितलं. हे ही जाण एका ओवीत तीन सांगितल्या गोष्टी. पहिल्यांदा ज्ञान, अर्जुना तया नाव ज्ञान, सगळं प्रपंच दिसतो हे विज्ञान, तेच बुद्धी हे अज्ञान, तू हे ही जाण.
ज्ञान विज्ञान.
ऐका आता, आता अज्ञान, आता पुढची ओळी मस्त आहे. अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे.
<laughs>
अज्ञान हरपवलं देवा. आता अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे.
कर.
करपे म्हणजे भाकर करपली की वासना ते खायला नाही नका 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 गायला टाका. तसं बुद्धी जेव्हा विटून जाते प्रपंचातून, ज्ञानानं नटून जाते, हे विज्ञान जगत भाव वाळून जातो, तिथं मन जात नाही, मन जात नाही. तुमच्या घरी आले मी, सोफा दिसला माझा वाटते का? तुमचा दागिना बघितला माझा वाटते का? त्यांचा आहे. तसं जगत त्या ईश्वराचं जगतात ईश्वर वाटतं, जगत खरं वाटत नाही. विज्ञान निशेष करपे, मस्त आहे पुढचं ऐका. आणि ज्ञान ते स्वरूपे होऊन जाईजे. तुला ज्ञान तू माझी बुद्धी माझी तुझी बुद्धी माझ्याकडे येऊन झाली, मग ज्ञान ते स्वरूपे होऊन जाईजे. मग तू माझ्या एकरूप राहतोस, त्याला अंतिम परमार्थ म्हणते, अंतिम गीतेचं फल म्हणते. काय का वाचा कळतं का आपल्याला? पारा नाही गेली पोहे खाली घरी आली बाई.
हम्म.
पावन असतं,
हम्म.
ये ये वही
पवित्र असतं.
आवडत.
इथे दाखवलं का?
गोपाळ.
अरे
आता ऐका पुढचं.
इथे इथे
तुम्हाला भेटते का याचे बोलणे खुंटे. जेव्हा भगवंताची प्राप्ती होते मी बोलणंच नाही तिथं. ऐका, खूप मस्त आहे. जेने दीदी ऐसा थोडा तकलीफ हो रही ना.
नाही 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 तकलीफ नाही. हा.
जेने सांगत याचे बोलणे खुंटे. उघडदा करणं कोणा नाही, बायकांना कळते. बोलणे खुंटे.
आपण नाही लक्ष द्यायचं तिकडं.
भाऊ सांगा तुमचे बोलणे खुंटे, ऐकत याचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरो दी. हे जाणणे काहीच उरत नाही तुम्हाला प्राप्त झाल्यावर. बोलायचं बी नाही, ऐकायचं बी नाही, उरवू दी. मी सांगणारा सांगणारा भिन्न नाही आणि तू ऐकणारा माझ्या वेगळा नाही. कारण पाणी आणि मीठ जर बघितलं तर मीठ पाण्याचंच आहे. मिठात जर पाण्याला शिवलं तर मीठ उरतंय का? तू जर मला जाणलं तू उरतो का? म्हणजे सिद्धांत दृष्टांत कळावा लागतो त्याच्यावर. पाणी कुणा मीठ कशापासून म्हणलं? पाण्यापासून. मग जर पाणी जर मिठाला शिवलं तर मीठ राहते. तर तू जर मला जाणलंस तू बाजूला राहतो. हे किती सुंदर सांगितलं याच्यामध्ये. एक सांगतो तुम्हाला, आज एक जे गावकड जे आहे गावात बोबाट आहे महाराज लोकांचा, सांगत काहीच नाही, कळत तर काहीच नाही आणि देत तर काहीच नाही. तुम्हाला घरटून राहत नाही, लुटून खाते तुम्हाला. याव पट्टी लेव घर में जाओ, ते तर काही ते भामट काही देत नाही ते. <laughs>
झाला. याच्याविषयी कोणता शब्द वापरतो?
त्याचे बोलणे कुंटे. जेव्हा तुझी बुद्धी ज्ञानानं ऐका अंदर की नाही लगाली, ते नाही सांगत याचे बोलणे कुंटे.
लाईट लाईट.
तुला सांगायला तू ऐकायला अर्जुना, मी तुला वेद सांगायलो, तुझ्या मनात वेदाची प्रस्थापना व्हायली. जसं आपण प्रतिष्ठापना प्रतिष्ठा करतो ना घरामध्ये भगवंताची वगैरे, आणि मग पूजा ठेव देवत होतो, तसं तुझ्या हृदयामध्ये ह्या बोधानं ह्या ओवीनं तुझ्या माझी स्थापना करायलास तू. दीदी इतकं सुंदर आहे, पण आपल्याला कळत नाही बेटा. जेव्हा भगवंताची मूर्ती आपण मंदिरामध्ये स्थापन करतो, प्राण प्रतिष्ठा करतो, ब्राह्मणाचे मंत्र म्हणतो, त्याला अभिषेक करून बसवतो, मग तेव्हा त्याच्यामध्ये प्राण उत्पन्न होतो, मग त्याला आपण नैवेद्य घालतो, तेव्हा ते प्राण शांत होतो. तसं तुझ्या हृदयामध्ये प्रतिष्ठापना आधीच केलेली, त्याला मी प्रगट करायलो. कारण तुझ्यामध्ये आत्मे आहेच आहे, पण तुझी नजर जगतावर आहे, माझ्या स्वरूपाकडे नाहीये. आकाराला बघू नकोस, मी तुझ्या आत समाविष्ट सतत आहे. आणि हे ज्ञान तुझी बुद्धी माझ्यामध्ये नीट आहे, पण तू ज्ञान घेत नाहीस, तुला ओवी कळत नाही, तुला गीता कळत नाही, आणि तुला हे कळत नाही, ते पण तुला माहित नाही. तू न कळण्याला कळणं म्हणतोस आणि कळ जे न कळणे का तुला तेच कळणं वाटतं. आता जगत कळणं म्हणजे कळणं नाही, कर्मात राहणं म्हणजे खरं नाही. कर्म करून पुढे जावं लागतं. मुलीला मोठं ते लोकांना द्यावं लागतं. पोरगी जवळ ठेवून जमत नसते. होतो का जिंदगी पोरगी घरात कलंक लागतो ना, तसं कर्मात राहणं हा वेदाला कलंक आहे. ऊपर निकलो ना, कर्म से आगे निकलो. तुम्हारी बेटी है लेकिन लोग को देना पड़ती है.
बरोबर.
कर्म तुम करते हैं, कर्म से आगे निकलना पड़ता है. वही डूबते वही डूबते, नाक तोड़ में पानी जा रहा, वही मरते. क्या है, कर्म के आगे ध्यान है, ज्ञान उपासना बोलते उसको. उपासनेनंतर त्याची प्राप्ती आहे आणि ह्या देहातून करावं लागते. पुन्हा मेंढी मेंढर झाल्या करता येत नाही. म्हणून गीता जे तुम्ही शिकला तर त्याचा भावार्थ शिका. ज्याच्याकडे ऐकवतं त्याच्याकडे ऐका ना. आपलं आयुष्य का बरोबर लोकांमुळे करायचं? बरोबर आहे का चूक आहे? ही शाळा खराब आहे, तुम्ही तिकडे घालत नाही मुलांना.
हम्म.
नको बाबा, तिथं नाही काय चांगलं होत. मग तुम्ही समजून घ्या ना, कुठं काय मिळतं, कुठं काय कळतं, कुठं उद्धार आहे, कोण गीता छान सांगतं, ओवी कुणापाशी कळते, हे समजायला नको. पोटभरी विद्या शाळा म्हणजे ही मरणमारी विद्या आहे. एका जन्माचं दुःख जाईल आणि ह्या गीतेनं ह्या ओवीनं जन्म जन्माचं दुःख जाईल. ही पोटभरी विद्या शाळा आणि ही शाळा मरणमारी विद्या. मरण बी नाही, जन्म बी नाही. जन्म नाही तर मरण कुठलं? म्हणून ह्याला म्हणायचं मरणमारी विद्या, मरणाला मारणारी. आता ऐका, त्याचे व्यसन खुंटे, ऐकते याचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरो नेदी. तुला माझ्यापासून भिन्न तू राहतच नाही साडदिना. उरो नेदी, तुला मी भिन्न करतच नाही ना. बाप म्हणतो तू शिक, तुला कंपोट करत नाही ना, म्हणतो ना. तो म्हणतो तू शिक, तू धंदा करतो, या माग मी आहे. तसं कृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात तू ऐक माझं, तुझ्या माग मी आहे, तुला बाजूला मी ठेवतच नाही. कारण ज्ञानाचं फल आहे. बुद्धी भगवंताशी समर्पित होती ह्याला ज्ञान म्हणतात. बुद्धी देहाकडे ती त्याला अज्ञान म्हणतात आणि बुद्धी विषयाकडे जाते त्याला पाप म्हणतात. तिकडे बुद्धीच नाही. एक विषय भुगती मरुस्तार, एक भगवंताला ओळखासाठी जगते आणि एक कर्मामध्ये जाते आणि एक मी मी करते अहंकार. ती म्हणते हेच मोठे, माझ्या कोणी जगातच नाही. बुद्धीच ती अहंकार बोलते उसको. पण ते अहंकार कधी मरतो? ज्ञानाकडे आल्यावर, संत मिळाल्यावर, ग्रंथ कळाल्यावर, सत्संग झाल्यावर, ओवी हृदयात आल्यावर, गीतेचा श्लोक भाव बुद्धीनं खेचल्यावर अहंकार मरून जातो. गूढ ते किजेल वाक्य रूढ, जेणे थोडेने पुरे कोड, बहुत मनीचे. म्हणजे गूढ. हे वर्मन गूढ आहे म्हणजे अत्यंत कठीण आहे. गूढ म्हणजे रहस्य आहे, हे वर्म आहे, चार वेदाचा सार आहे, तुझ्या जीवनाचं कल्याण आहे, तुझ्या बुद्धीला स्थिरता आहे. स्थान तुझं शेवटचं माध्यम माझ्यापाशी येऊन टेकणार आहेस तू. तुला पुन्हा मी मृत्यू, जन्म, पाताळ, स्वर्ग, नरक जाऊ देणार नाही. हे वर्म तुला सांगायला. चार वेदामध्ये जे गुह्य प्रगट केलं नाही ते आता करायला, जे कुणाला माहित नाही तुला सांगून द्यायला, जे बुद्धीला कळत नाही ते कळून द्यायला. तुझ्यासोबत मी आहे, तू देहासोबत आहेस, हा मार्ग बदलायला. तुझा बुद्धीचा मार्ग देहाकरता पलटतो आणि माझ्याकडे तू येतोस, हे ज्ञान तुला द्यायलो, त्याला वर्म म्हणले गीतेचं. समजता का दीदी? घरी बसून सांगा.
नाही समजत. हे सगळं सत्संगात समजतं, आम्हाला पण मध्ये नाही समजत. मी गीत ज्ञानेश्वरी काढले ते पोटात कसायसवर ठेवून दिली, वाचताच येईल. ज्ञानेश्वरी काढले दोन चार वाचले, विश्वेश्वर नाम घेतलं, ते पोटात खळ जे वर्म ना तुला वाक्यातून उघडं करायला. ऐका कोणतं पण, जेने थोडेने पुरे कोड बहुत मनेचे. बघा, बहुत मनेचे, तुझ्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या थांबतील, सगळ्या इच्छा थांबतील. तुला असं वर्म दाखवाय, त्याला ज्ञान म्हणतात. तुझं आणि माझं चित्त ऐक्य होतं हृदयामध्ये, हे ज्ञानानं. तू आणि मी वेगळा आहे. आता पूजा करताना भक्ती करावंच लागते, पण त्यांची पूजा केली तो कसा आहे हे कळायला ज्ञानाकडे यावं लागतं. म्हणून ऐका पुढे, तेने थोडेच पुरे कोड बहुत मनेचे. तुला असं सांगणार आहे की तुझी इच्छाच तुझ्या मनात थांबती, तुला कोणी शोधायला लागणारच नाही, तू कुठे पळणारच नाहीस. आता ऐका मनुष्याना, ऐका आता इतका श्लोक सुंदर आहे. अध्याय सातवा आणि श्लोक तिसरा आला आपला. मनुष्याणां सहस्रेषु केचिद्दपि सिद्धये यततानापि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. जेव्हा युद्धाच्या ठिकाणी मोठा प्रसंग येतो, दोन समोर असतात, एक इकडचं सैन्य इकडचं सैन्य, पण शंभर तुकड्याची हजार तुकड्याची एक तुकडी असते सैन्याची, आणि ते हजार तुकड्याच्या पुढे एक प्रधान असतो सेनापती, आणि तो त्याच्या समोर असतो, आणि तो सैन्याला रक्षणाकरता छातीवर बाण आपल्या घेतो आणि मग त्या सैन्याला सांभाळतो. तस तुला ज्ञान सांभाळ. मनुष्यांनाम सहस्त्रेषु, हजार माणसातून एक सेनापती उघड ओळखतात आणि त्याला समोर करतात आणि तो मागं रक्षण करतो. तसं ज्ञान तुझं रक्षण करतो. तो सेनापती बाण छातीवर घेतो मागता सांभाळतो, तसं तुला मी सांभाळतो, सगळं दुःख तुझं मी हरण करतो. अर्जुना फक्त तू ज्ञान घे, गीतेकडे ये. भगवंत कुणाला बोलायचं? अर्जुनाला बोलायचं, आपल्याला नाही. आता ऐका, हा आता नाम सहस्त्रेषु, हजार माझातून फक्त एखादा जाणतो मला.
अर्जुन निमित्त आहे आपल्याला. हा, हे महत्वाचं आहे.
मनुष्याणाम सहस्त्रेषु, हजारातून माझ्याकडे एक येणारा एकच आहे, हजार येत नाही. ऐका, किंचित तदपि सिद्ध आहे, तो सिद्ध होतो. साधना, साधन आणि साध्य. साधना कोणती करायची? कर्माची का ज्ञानाची? कोणती साधना आहे तुझी? का भक्तीची आहे? म्हणून जे ज्ञानावर आरूढ जीव ते साध्याकडे जातात, भगवंताकडे, त्याला सिद्ध म्हणतात. कर्माकडे जाणार त्याला कर्म कर्मठ म्हणतात, उपासनाकडे त्याला भक्त म्हणतात, आणि ज्याने माझी प्राप्त केली त्याला सिद्ध म्हणतात.
त्याच्यामध्ये सगळे भाभी इथं या सगळे, पण हे अंतिम टप्पा कोणी येत नाही. अलीकडे अलीकडेच थांबतो. हे असे बाहेर कटलेले. कच्चिन माम वेत्ति तत्वतः, कच्चिन माम वेत्ति तत्वतः. व्यक्ती म्हणजे ब्रह्मवेत्ता, तत्व म्हणजे स्वरूप, स्वरूप म्हणजे ज्ञानानं, ज्ञान म्हणजे मला ओळखणं, ओळखणारा म्हणजे साधना, साधक जो मला ओळखण्यासाठी आयुष्याचा जप करतो, जो माझ्या प्राप्तीसाठी वेदाकडे येतो, माझ्या ऐक्यासाठी ब्रह्मज्ञान घेतो आणि महावाक्याच्या ज्ञानातून बुद्धीला मला समर्पित करतो, तो सिद्धानाम तो सिद्ध होतो आणि मला प्राप्त करून मुक्त होतो. हे सात ह्या कोणत्या अध्यायाचं?
सातव्या.
तिसऱ्या श्लोकाचा, सातव्या अध्यायाचा तिसऱ्या श्लोकाचा भावा थोडक्यात सांगितला. आता उतरायचं का आपल्याला?
हो हो.
नाही.
ज्ञानदेव तुकाराम.
थोडा खाने बाद बैठेंगे आपण नजीक आहे.
बेटा.
ज्ञानदेव.